एकनाथ शिंदे हे कितवीपर्यंत शिकले आहेत? ए 10वीपर्यंत, बी 12वीपर्यंत, सी BA पर्यंत, डी MA पर्यंत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी BA पर्यंत. पुढचा प्रश्न, भगवान राम मंदिराची मूर्ती कोणी बनवली? A Arun Yogiraj, B Diwakar Pande, C Surendra Giri, D Ankush Prajapati. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए अरुण योगीराज. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? A Bharat, B America, C चीन, डी इजिप्त. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी इजिप्त. पुढचा प्रश्न, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव कोणते आहे? A Varanasi, B Vadnagar, C Ahmedabad, D Kutch. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी वडनगर. पुढचा प्रश्न, मधमाशीला किती डोळे असतात? ए 2 डोळे, बी 4 डोळे, सी 5 डोळे, डी 7 डोळे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी 5 डोळे. पुढचा प्रश्न, विमान बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर करतात? ए चांदी, बी ॲल्युमिनियम, सी लोखंड, डी तांबे. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ॲल्युमिनियम. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? ए 28 मार्च, बी 28 फेब्रुवारी, सी 8 सप्टेंबर, डी 5 जून.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 28 फेब्रुवारी. पुढचा प्रश्न, गणपतीच्या बहिणीचे नाव काय होते? A Gita, B Lakshmi, C Narmada, D Ashok Sundari. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी अशोक सुंदरी. पुढचा प्रश्न, हेमा दास ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए क्रिकेट, बी भालाफेक, सी बॅडमिंटन, डी धावक. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी धावक. पुढचा प्रश्न, व्हॉट्सअप ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C Japan, D England. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए अमेरिका. पुढचा प्रश्न, IPLचे फुल फॉर्म काय आहे? A Premier League, B Cricket Premier League, C Indian Premier Cricket, D Indian Premier League. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option D Indian Premier League. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये डासांचा उत्सव साजरा केला जातो? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी चीन. पुढचा प्रश्न, कलिंगडमध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? ए 50%, बी 75%, सी 92%, डी 95%. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी 92%. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा करतात? ए 11 मार्च, बी 11 जुलै, सी 11 ऑगस्ट, डी 10 जानेवारी.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 11 जुलै. पुढचा प्रश्न, पांडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, बी भारत, सी जपान, डी मलेशिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए चीन. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रगान म्हणायला किती वेळ लागतो? ए 51 सेकंद, बी 52 सेकंद, सी 55 सेकंद, डी 158 सेकंद. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 52 सेकंद. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे रक्त निळे असते? ए वाघ, बी कबूतर, सी मोर, डी ऑक्टोपस. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी ऑक्टोपस. ऑक्टोपस या प्राण्याचे रक्त निळे असते. पुढचा प्रश्न, पेन्सिलमध्ये कोणता पदार्थ असतो? ए कार्बन, बी कोयला, सी ग्रेफाईट, डी गंधक. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी ग्रॅफाईट. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील पोलीस म्हैसूर बसून पेट्रोलिंग करतात? A Brazil, B Japan, C Sri Lanka, D America. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए ब्राझील. पुढचा प्रश्न, भांगडा हा कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? A Punjab, B Himachal, C Haryana, D Rajasthan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए पंजाब. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या देशात दोन राष्ट्रपती आहेत? A Norway, B Bharat, C Japan, D San Marino.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी सन मारिनो. पुढचा प्रश्न, ATMचा फुल फॉर्म काय आहे? A automatic teller machine, B all teller machine, C automated teller machine, D about teller machine. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option C automated teller machine. पुढचा प्रश्न, फ्रीजमधील पाणी कोणत्या वायूमुळे थंड होते? A ammonia, B oxygen, C hydrogen, D helium. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए अमोनिया. पुढचा प्रश्न, भारत आणि नेपाळच्या सीमेला कोणता पर्वत जोडतो? A Nilgiri, B Kanchenjunga, C Satpura, D Shivalik. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी कंचनजंगा. पुढचा प्रश्न, घडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? ए रूस, बी चीन, सी जपान, डी भारत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी भारत. पुढचा प्रश्न, पृथ्वी सूर्याभोवती फिरते याचा शोध कोणी लावला? A Newton, B Edison, C Copernicus, D Neil Armstrong. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी कॉपर्निकस. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात बेंडकाची पूजा केली जाते? A Uttar Pradesh, B Kerala, C Bihar, D Rajasthan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, हवेचा दाब मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? A lactometer, B barometer, C nanometer, D picometer.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी बॅरोमीटर. पुढचा प्रश्न, मडक्याचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए पोटाचे आजार, बी कर्करोग, सी शुगर, डी रक्तदाब. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी रक्तदाब. पुढचा प्रश्न, शरीराच्या कोणत्या भागात रक्त नसते? ए डोळा, बी कान, सी नाक, डी नखे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी नखे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे कोडे, हे तुमच्यासाठी. ओळखा पाहू मी कोण. 3 जण वाढायला, 12 जण जेवायला. मित्रांनो, या कोड्याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही 30 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.